रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. Shital Tai Tandale official या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. बघा, सिद्धेश्वर आश्रम बडवणी या ठिकाणी आम्ही दिवाळीच्या पर्वामध्ये राहत आहोत. आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझं अहोभाग्य की या ठिकाणी नर्मदा परिक्रमावासी ज्या ठिकाणी जे संत येत आहेत त्या संतांची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालं. तर आपण पाहू शकता एवढं सुंदर आश्रम या ठिकाणी आहे. या आश्रमाचे जे मालक आहेत तेही काका खूप चांगले आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं, छोटे छोटे मुलं आहेत, तुम्ही या ठिकाणी दीपावली करून जा. आम्ही या ठिकाणी दिवाळी साजरी केलेली आहे. तर माऊली म्हणतात की संत येती घरात तोची दिवाळी दसरा. माऊलीने एका ठिकाणी वर्णन केले, मी अविवेकाची काजळी फेडून या विवेक दीप उजळी, तर योगिया पाहे दिवाळी निरंतर आणि विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी. तर अशी दिवाळी आम्ही साजरी केली. फटाके त्या ठिकाणी त्या काकांनी आम्हाला दिलेले आहेत आणि त्या परिक्रमेचा आनंद घेत घेत आम्ही त्या ठिकाणी फटाकेही वाजवले.
हा, थांब तिथंच, थांब. थांब तिथंच.
सुंदर अशी परिक्रमा आमची सुरू आहे. परत एकदा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, बस बस बस.
तर ऐका माऊली, आम्ही दरवर्षी पंढरीनाथ पांडुरंग परमात्म्याच्या दरबारी म्हणजे पंढरपूरला दरवर्षी आम्ही दिवाळी साजरी करतो. पण यावर्षी आम्ही नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती म्हणजे नर्मदा परिक्रमेमध्ये दिवाळीचा आनंद घेतलेला आहे. पंढरपुरामध्ये आम्ही दरवर्षी दिवाळी साजरी करतो, संपूर्ण मंदिरामध्ये दिवे लावतो. पण त्याच ठिकाणचे नामदेव महाराजांनी वर्णन केले बघा, सण दिवाळीचा आला, नामा राऊळासी गेला, हाती धरून या देवाशी, चला आमुच्या घराशी, असं नामदेवराय वर्णन करायचे. तर दरवर्षी आम्ही पांडुरंगाजवळ दिवाळी साजरी करतो. तर पांडुरंगालाही आम्ही मिस करतो, देवाची आठवण येते आम्हाला. पण आता मात्र आम्ही परिक्रमेमध्ये आहोत. तर ही परिक्रमा करत करत भगवान पांडुरंगाची आठवण घेऊन आम्ही आता नर्मदा मैयाच्या या काठावरती दिवाळी साजरी केली. नर्मदे हर.